नमस्कार, मी मयुरेश वाघ, आपण पाहतात News11 Maharashtra. आज 2 फेब्रुवारी आहे, रात्रीचे आता 7:45 वाजलेले आहेत. विरार शहरामध्ये वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. जसं स्टेशन परिसरामध्ये तीव्र वाहतूक कोंडी होते, तसंच आपला बोळींज नाका हा गजबजलेला आहे. नेहमी इकडे ट्रॅफिक जाम होतो, रस्ता अरुंद आहे, वाहनं वाढत आहेत आणि रस्ते मात्र तेवढेच आहेत. तर इकडे शनिवार रविवारी अर्नाळ्याकडे जाणारे ट्रॅफिक जास्त असते, त्यामुळे इकडे वाहतूक कोंडी जास्त होते आणि पोलीस, ट्रॅफिक पोलीस आपला प्रयत्न करत असतात की वाहतुकीला एक नियोजन असावं, वाहतूक कोंडी होऊ नये. पण इकडे जर बघितलं, महानगरपालिकेने इकडे सिग्नल 2 वर्षापूर्वी इकडे सिग्नल लावला, पण जेव्हापासून इकडे सिग्नल लावलाय तेव्हापासून सिग्नल इकडे कार्यान्वित झालेला नाही आहे. ही जी लाईट दिसते ही लाईट आहे वाहनं हळू चालवा म्हणून लावलेलं ही लाईट आहे. आपण जर बघितलं तर 2-2 ट्रॅफिक पोलीस इकडे तैनात आहेत. या बोळींज नाक्यावर हे ट्रॅफिक पोलीस इकडे तैनात आहेत, जे एवढ्या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा इकडे वाहतूक एक शिस्तीत चालावी आणि नियमांचं पालन व्हावं म्हणून इकडे हे ट्रॅफिक एक कर्मचारी इकडे आहेत आणि दुसरे इकडे जर बघितलं तर हे जुने ट्रॅफिक कर्मचारी रवींद्र सांगळे हे गेले अनेक वर्ष इकडे यांना इथला अनुभव आहे की ट्रॅफिक कशी इकडे सुरळीत राहू शकते. त्यामुळे MMRDAने प्लॅन केलेला की या ठिकाणी फ्लायओव्हर बांधायचा. इकडे उपाययोजना केल्याशिवाय पर्यायी मार्ग स्टेशनला जाण्यासाठी पर्यायी मार्ग जोपर्यंत विकसित होत नाही तोपर्यंत ट्रॅफिक जाम इथला कमी होणार नाही. महानगरपालिकेने यावर लक्ष दिलं पाहिजे. 2 ट्रॅफिक पोलीस आता इकडे आहेत. शनिवार रविवारी अर्नाळ्याकडे जाणारी आणि परत स्टेशनकडे येणारी वाहतूक इकडे जास्त असते, त्यामुळे इकडे वाहतूक कोंडी होते. आता वाहतूक कोंडी काही प्रमाणात कमी आहे, कारण 2-2 पोलीस या ठिकाणी स्वतः उभं राहून पूर्ण नियोजन करता आहेत. आज खरं तर मागे गणेश जयंती 1.5 दिवसाच्या गणपती बाप्पांच्या ज्या विसर्जन मिरवणूक आहेत त्यासुद्धा इकडूनच बोळींज तलावाकडे जात आहेत. त्यामुळे हे सिग्नल यंत्रणा जी लावली आहे, लावल्यापासून ही सिग्नल यंत्रणा तशीच आहे, ती चालू नाही आहे. त्यामुळे याच्यावरती कायमस्वरूपी उपाययोजना, कायमस्वरूपी तोडगा काढण्यात यावा अशी लोकांची मागणी आहे. प्रकाश गुरव यांनी म्हटलं की बोळींज मार्केटला जो सॉरी मंगळवार मार्केट बायपास रोडवर तिकडे मंगळवार आणि शनिवारी जो बाजार भरतो तिकडे प्रचंड वाहतूक कोंडी असते. तर महेश शेट्टे म्हणून इकडे आता नवीन पोलीस निरीक्षक आले आहेत, सिनियर अधिकारी आहेत, चांगले अधिकारी आहेत, त्यांना मी निश्चितपणे याकडे लक्ष द्यायला सांगेल. सध्या बोळींचा विषय लोकांनी मला सांगितलेलं की लक्ष घाला. 2 ट्रॅफिक पोलीस इकडे तैनात आहेत, एक दुसरा MSFचा किंवा महानगरपालिकेचा कर्मचारी आहे. तर याच्यावर उपाययोजना कराव्या, इकडे वाहतूक सुरळीत चालावी यासाठी आपण हे live इकडे करतोय.
आपल्याबद्दल काय सूचना असतील तर आपण जरूर मला सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.